उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळला असाल तर या प्रकारचे गोल गरगरीत टम्म फुगलेले आणि आतून असे सॉफ्ट आप्पे नक्की बनवून बघा. फार सोपे आहेत करायला आणि कमी तेलात तयार होतात. सोबत चटणीचा बेत. बघू शकताय आप्पे किती छान सॉफ्ट झालेले आहे आतून. चला तर हे आप्पे कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. इथे आपण बनवत आहोत साबुदाण्याचे आप्पे. त्यासाठी एक कप साबुदाणा मी चार तास भिजवून घेतलाय. साबुदाणा घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा एकदा आणि त्यामध्ये साबुदाण्याचं अगदी थोडंसं अर्धा इंच पाणी वर ठेवायचं. चार तास छान भिजवून घ्यायचा. छान मोकळा मोकळा या प्रकारे साबुदाणा भिजून तयार होतो. त्यानंतर यासाठी दुसरा पदार्थ लागणार आहे आपल्याला बटाटे. बटाटे इथे आपण उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना काळजी अशी घ्यायची आहे की बटाटे चाळणीवर आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. जर आपण डायरेक्ट एखाद्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि त्यात बटाटे ठेवले तर मग बटाटे थोडेसे पातळ त्याचं टेक्स्चर येतं आणि त्यामुळे आप्पे किंवा वडे चुकू शकतात. बटाटे या प्रकारे छान असे उकडून घेतल्यानंतर आपल्याला एका किसणीने छान किसून घ्यायचे आहेत. एकसारखा असा लगदा त्याचा तयार झाला पाहिजे. आता साबुदाणा आपल्याला या प्रकारे असा छान मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. मोकळा मोकळा साबुदाण्याचे आप्पे म्हणा किंवा मग वडे खूप छान येतात, फसत नाहीत, तेलात विरघळत नाहीत. जेव्हाही तुम्ही आप्पे बनवत असाल किंवा तुम्हाला वडे बनवायचे असतील, याच मिश्रणापासून तुम्ही वडेसुद्धा बनवू शकता, जे आपण आता आप्प्यांसाठी बनवणार आहोत. आता यामध्ये आपल्याला बटाट्याच्या किसामध्ये साबुदाणा घालायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मिक्सरला छान कूट करून घ्यायचा. छान अशी बाइंडिंग येण्यासाठी किंवा छान असा कुरकुरीतपणा आणि एक चमचमीत लागण्यासाठी आपण आप्प्यांमध्ये किंवा वड्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट घालत असतो. या प्रकारे बघा छान असा गोळा आपण बनवून घेतलेला आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपले आप्पे जे आहे ते पातळ होऊ शकतात. गोळा आपला तयार आहे. एका वाटीमध्ये तेल घ्यायचं, हाताला लावून घ्यायचं थोडंसं. या प्रकारे मिश्रणाचे गोळे घेऊन छान असे गोलाकार आप्प्यांच्या स्वरूपात बनवून घ्यायचे आहे. याच मिश्रणापासून आपण वडेसुद्धा बनवू शकता. या प्रकारे बघा, काही मिश्रणाचे मी इथे गोल आप्पे बनवलेत, काही मिश्रणाचे इथे वडे थापून घेतलेले आहेत. फार सोपी रेसिपी आहे, सहज बनवू शकता. शंभर टक्के परफेक्ट येणार, अजिबात फसणार नाही.
इथे आपण एक आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला या प्रकारे थोडं थोडं तेल घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेले गोळे आपल्याला या प्रकारे ठेवायचे आहेत आणि साधारण चार ते पाच मिनिटांपर्यंत पलटून पलटून छान असे शेकून घ्यायचे आहेत. झाकण ठेवण्याची आपल्याला गरज नाही आहे. याच प्रकारे थोड्याशा तेलामध्ये छान तळले जातात. ज्यांना साबुदाण्याचे वडे आवडतात परंतु फार तेलकट आहे त्यामुळे खाणे टाळतात, त्यांच्यासाठी हा आप्प्यांचा पर्याय अतिशय उत्तम असा आहे. आणि हवं असल्यास तुम्ही तळलेले यापासून वडेसुद्धा बनवू शकता. बघा छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला हे पलटत पलटत आप्पे भाजून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटात आप्पे छान भाजून तयार होतात. तयार आहेत आपला उपवासाचा पदार्थ साबुदाण्याचे आप्पे आणि चटणी. अतिशय चविष्ट, अगदी तुम्हाला वड्यांची आठवणसुद्धा येणार नाही एवढा चविष्ट पदार्थ आहे. नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यासारख्याच वेगवेगळ्या उपवास रेसिपी चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या तुम्ही नक्की बघा, त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.